प्रार्थना हॉटेल आजरा रोड गडहिंग्लज या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. एक ओमिनी गाडी पलटी झालेली आहे. कुठलीही जीवितहानी झालेली नाही. कुठली आहे गाडी? कुठल्या गावची आहे?
इथली गाडी.
गडहिंग्लज. काय झालं, तुम्हाला लागलंय काय?
लहान पोरग सायकल मधनं मध्ये येत होतं, त्याला वाचवायला जाऊन गाणं साईडला गेला गेलं गाडी डायरेक्ट पलटी झाली.
हां, ड्रायव्हरला लागलंय?
अं, हात फ्रॅक्चर झाला. पोरग एकदम सेफ आहे, त्याला काही लागलं नाही.
मुलगा सेफ आहे? ओके.
फक्त त्या गाडीला थोडं स्क्रॅच झालं आणि गाडी पलटी झाली. थोडं गाडीचं पण इथं स्टँड.
ती गाडी तिथं स्टँड होती.
विजय फुटाणे यांच्या दुकानच्या दारात थांबलो होतो बोलत. समोरून व्हॅन पास झाली. एक हॉटेल प्रार्थनाच्या समोरून एक साय छोटा सायकलवाला मुलगा रस्त्यामध्ये आडवा आला आणि त्याला वाचवण्याच्या नादामध्ये व्हॅनवाल्याचा बॅलन्स गेला की बाजू शेजारी थांबलेल्या गाडीला धडक धक्का दिली आणि जागेवरतीच गाडी पलटी झाली. आम्ही बघून पळत आलो इकडे. लहान मुलाला काय लागलं पण नाही, तो अगदी व्यवस्थित बाहेर पडला. पण जो ड्राईव्ह करत होता त्याचा हात फ्रॅक्चर झाला.
गडहिंग्लजमध्ये जे वाढते ॲक्सिडेंट आहेत त्याचं मेन कारणच गडहिंग्लजच्या हायवेच्या दुतर्फा असणाऱ्या पार्किंगच्या गाड्या, या सगळ्यामुळं एवढे ॲक्सिडेंट होत आहेत. याकडं पोलीस प्रशासनानं सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर गाड्या पार्क केल्या गेल्या तर या प्रकारच्या अपघातांना कुठेही आळा बसणार नाही, असाच सूर नागरिकांमधून उठताना दिसत. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.